नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, तर जळगावजवळ जे पाळधीजवळ जे गाव आहे, जळगावच्या पुढे एक पाळधी आहे आणि तिथं एक कोणतं गाव आहे?
झुरखेडा.
झुरखेडा गाव आहे. तर तिथं बागेश्वर धामची आजचा दुसरा दिवस आहे, तिथं कथा वगैरे चालू आहे. तर तिथं आम्ही आलेलो आहे, अश्विन आणि मी आलो आहे. तर चला गाईज मग. आता इथून आम्ही पार्किंगला वगैरे गाडी लावलेली आहे बॅक साईडला. आता तिथून आता किती किलोमीटर चालावं लागतं माहीत नाही. आता बघतो, एवढे पूर्ण पब्लिक वगैरे आहे सोबत. आजचा दिवस बघू कसा आहे आणि तिथं कसं वातावरण वगैरे. आता तिथं जे समोर पंडाल वगैरे दिसतंय ना, त्या साईडला तिथं कथा वगैरे आहे. तर आता इकडून आम्ही जातो या रस्त्याने. बघा, एवढं अजून दूर आहे बघा.
गावात 2 किलोमीटर आहे रे बाबा.
हे पूर्ण 1.5 किंवा 2 किलोमीटर.
2 किलोमीटर गाव आहे अजून पुढे.
हां, 2 किलोमीटर पुढे गाव आहे अजून. झुरखेडा पुढे आहे ना ते? हां, झुरखेड्याच्या आधीच आहे. तिथे 108 यज्ञकुंडला आहे तिथे. तर तिथं आता आम्ही जातोय. आता इथं हे 108 यज्ञकुंड आहे, तिथं आम्ही आलेलो आहे मित्रांनो.
इथे पूर्ण 108 यज्ञकुंड बनवलेले आहे मित्रांनो. हे बघा, हे पूर्ण 108 बनवलेले आहे. आणि तिथं समोर एक्झॅक्ट एक तिथं हे कथा वगैरे चाललेली आहे. आता तिथं थोड्या वेळात जातो मी. चला मग. खरेदी वगैरेसाठी पण शॉप वगैरे लागलेले आहे. ते वस्तू वगैरे घ्यायची असेल किंवा खाण्यापिण्याचे दुकान आहे तिथे.
आगामी कार्यक्रम की भी तैयारी चल रही है। आप सभी को ही जानकारी होगी कि ऐसे परिवार जो जिन्हें परिवार को लेकर के गुरुदेव भगवान लाते हैं, हर वर्ष ऐसी जगह से लेकर के आते हैं।
पीछे वाले भी दोनों हाथ उठाइए। गाओ। के पास नूर है, अब उसको भी कौन खबर दे यारो, मेरे पास तो बालाजी जैसा कोई नूर है। कौन कौन मानता कि तुम्हारे पास बालाजी है, जरा हाथ उठाओ ना। विठ्ठल विठ्ठल विठ्ठल।
हमारा प्रश्न है, इस भाग दौड़ की जिंदगी में जीवन कैसे केहर, ये सब बानर उतरे, हनुमान जी उतरे। हनुमान जी ने दरवाजा खटखटाया, मां अंजना ने दरवाजा खोला और अरे हनुमान, बहुत दिन बाद आया, आजा मेरो बेटा आ। मां ने स्वागत किया। जैसे ही हनुमान जी ने प्रणाम किया और हाथ जोड़ के कहा, मां हनुमान है, देखो रावण हारा है, देखो रावण हारा है, देखो रावण हारा है। और भैया, हम हनुमान जी की कथा इसलिए सब भक्त गीले हो रहे हैं, लेकिन मस्ती देखो भी कम नहीं हो रही है। एक बार भक्तों को ताली बजा दो भैया। जो इस तरफ खड़े हैं तुम लोग। सेवक है संसार राम के प्यारे का, कर ले तू दीदार हनुमत प्यारे का। सेवक है संसार राम के प्यारे का। हनुमान जी प्रकट भए पहाड़ के ऊपर, माता अंजना जहां विराजमान रहती थी गुफा में, तो लिखा क्या? गिरि की गुफाओं में, गिरि की गुफाओं में मारुति नंदन कपीस शंकर सुवन, चारों युगों में जिनका प्रताप, ऐसे ज्ञानी सकल गुण निधान, वानरों के राजा, चारों युगों के स्वामी, कलयुग के अधिष्ठात्र, अनंत बलवंत परम संत हनुमंत लाल के अवतार उत्सव की बधाई हो। लोग भी खुश है, सब बानर प्रसन्न है। बानर भर प्रसन्न नहीं, देवता भी प्रसन्न है। कुछ दिन उत्सव में बीत गए। बोलो सीताराम।
आता 10-15 मिनटं बाकी आहे हनुमान कथा संपायला. तर आता कमीत कमी 4:45, 6 वाजता आता, तर 5-10 मिनटं बाकी कथा संपायला. आता आम्ही पुढच्या साईडला.
देवता बोले जय हो। ब्रह्मा जी जा ही रहे थे, तब तक इंद्र आ गए। इंद्र ने हाथ जोड़कर ज्ञानी हो जाए। भैया ज्ञानी नहीं हुए, ज्ञान नामाग्रगण्यम। को खोलने की क्षमता हनुमान जी में आ जाएगी। भगवान शंकर खुश हुए। ये भीतर का पुर्जा क्या है? एक आदमी हमें मिला, बोले गुरुजी जात पात की करो विदाई, हम सब हिंदू भाई, हम सब हिंदू, हम सब हिंदू और हम साधु।
आता आम्ही इकडून निघालेलो आहे मित्रांनो. तर बाबा बागेश्वरांची अजून हनुमानजी कथा आहे, ती अजून चालू आहे. 6:30 वगैरे झालेले आहे. तर मग आता आम्ही घरी जातोय. चला. पूर्ण खाण्यापिण्याचे स्टॉल एकदम इतके मोठे आहे बघा इकडे, डायरेक्ट पूर्ण एरिया कव्हर केलेला आहे डायरेक्ट. अजून पण कार्यक्रम वगैरे चालू आहे वाटतं. आता काही इथपर्यंत आवाज येत नाही आहे. आता आम्ही डायरेक्ट निघतोय घरी जायला आणि आता 7 वाजून गेलेले ऑलमोस्ट. निघता निघता अजून अर्धा तास लागेल आम्हाला आणि गर्दी पण राहील आणि गाडी पण दूर आहे इथून. पासून सोबत इथे तो पण सेवेकरी इथे, त्यांचं पण शॉप लागलेलं आहे इथे. 108 यज्ञकुंड बनवलेले आहे, त्याच्यावर पूर्ण असं सजावट केली, लाइटिंगाची, तिरंग्याची सजावट केलेली आहे. आणि एकदम दुरून असं आता रात्रीच्या अंधारात लाइटिंग वगैरे लागलेली, तर एकदम जबरदस्त वाटतं डायरेक्ट. आणि पूर्ण बघा इथे लोक वगैरे दर्शन वगैरे घेत आहे इथे. आणि इथं पूर्ण म्हणजे शॉप वगैरे लागलेले आहे खाण्यापिण्याचे. आणि पहा तिथं मंडप एवढ्या दूर. आम्ही निघतोय बघा इथून, रस्त्याने जातोय चालत चालत. पूर्ण अंधार आहे, सगळे लोक जात आहे बघा. आता आम्ही इकडून अजून चालत चालत जातो. आता इकडे पार्किंग आलीच आहे थोड्या वेळात आणि आता डायरेक्ट घराच्या रिक्षाने जातोय आम्ही. पूर्ण हायवेने जायचंय. चलो.
आता इथून पाळधीमधून आम्ही बाहेर निघतोय. पाळधीतूनच रस्ता आहे हा, मेन जो रस्ता आहे तिकडून झुरखेड्याचा आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट बाहेर निघतोय. हे बघा, गेटमधून एंट्री केली, समोर पूल आहे. आता इथून डायरेक्ट हा लेफ्ट साईडला राईट जळगावचा रस्ता आहे आणि राईट साईडला धुळे रोड आहे. चला गाईज, मग आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys, bye bye.